तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. विधानसभा निवडणूक लढवण्याप्रकरणी राज्यातील ज्येष्ठ नेत्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला असून अद्याप कोणत्याच पक्षानं कोणताच उमेदवार जाहीर केला नसल्याचं सांगत निवडणूक जाहीर होताच अनेक बाबी स्पष्ट होतील, असं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेल्या शेलार यांनी माजी आमदार राहुल जगताप यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी भेटीदरम्यान कामाला लागा असा आदेश दिला होता. यावर प्रतिक्रिया देताना शेलार बोलत होते. ते महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. कुकडी, घोड, साकळाई उपसा सिंचन योजना, एम I D C, Dimbhe Manikdoh बोगदा हे प्रश्न निवडणुकीमध्ये भांडवल म्हणून वापरले जातात. एकदा आमदार झालं की प्रश्न बासनामध्ये गुंडाळून ठेवले जातात. लोकांना याचा तिटकारा आला असून राज्यातील नेत्यांनी देखील यंदा नवा चेहरा देण्याचं ठरवलं आहे. लोकही नव्या नेतृत्वाच्या शोधात आहेत, त्यामुळे आपण उमेदवारी मिळवू असा विश्वास शेलार यांनी व्यक्त केला आहे.
हा प्रश्न मी एक वर्षापूर्वीच डिक्लेअर केला होता की जेव्हा माझ्या वेळेस वाढदिवस साजरा झाला होता त्यावेळेसच मी डायरेक्ट सांगितलं होतं की मी कुठल्या परिस्थितीत या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवणार आहे आणि त्याला एक वर्ष होऊन गेलं. त्याच्यामुळे मी हा निर्णय कुठंतरी आज घेतला आहे किंवा काल घेतला आहे असा निर्णय नाही, म्हणून मी निवडणूक शंभर टक्के लढणार आहे. याच्या पाठीमागं मी थांबणार नाही, त्याचं कारणं अनेक आहेत, म्हणून मी निवडणूक शंभर टक्के लढणार आहे. आणि तुम्ही पाहताय श्रीगोंदा आणि नगर हा मतदारसंघ एकत्रित झाल्यापासून किंवा माझा जन्म झाल्यापासून, मी लहान असल्यापासून कुकडी पाण्याचा प्रश्न आणि आमचं विसापूर खाली एक सात आठ गाव येतं तो प्रश्न, ही साकळा योजनेचा प्रश्न, हा मला वाटतं याला तीस चाळीस वर्ष झाले. हे निवडणुकीपुरते विषय होतात आणि ह्या प्रश्नावरच सगळ्या निवडणुका आत्तापर्यंत झाल्यात. पण हा प्रश्न कधी सुटला नाही. तो प्रश्न एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटला की ही थट्टा आहे आत्तापर्यंत केलेल्या नेते मंडळींनी लोकांची. कुणी सरकारमध्ये होतं, कुणी सरकारच्या बाहेर होतं, कुणी मंत्री होतं, कुणी अनेक ठिकाणी काम केलेले नेते मंडळी होती, अनेक ह्या ठिकाणी मोठे मुख्यमंत्र्यापर्यंत संबंध असणारे लोक आपल्या तालुक्यात होते, पण ह्या प्रश्नाकडे कोणीही लक्ष दिलं नाही. कुकडीचा बोगद्याचा विषय मी पाहतोय, निवडणूक आली की बोगदा सुरू होतोय, निवडणूक संपली की बोगदा बंद पडतोय. हा बोगदा एकदाच मला पाडून दाखवायचा आहे. एकदा माझ्यासारख्या सर्व का सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर संधी दिली तर मी तमाम जनतेला सांगतो, हे प्रश्न तुमचे मागं राहणार नाही. एक तर मी निवडणूक लढवतानाच मी कुठल्या सध्या पक्षात नाही. ज्यावेळेस मी निवडणूक लढवायची त्यावेळेस आपल्या तालुक्यात सर्व जनतेचा एक कानुसा घेतला होता. प्रत्येक जनतेची, मतदारांची, कार्यकर्त्यांची एक भूमिका होती. कुठंतरी बदल करण्याची आवश्यकता या तालुक्यामध्ये. एकच प्रश्न राहू राहू एक पिढ्या गेल्या, दोन पिढ्या गेल्या, म्हणून मी निर्णय घेतला की आपण निवडणूक लढवायची. आणि त्यावेळेस मी काय असं कुठला पक्ष वगैरे काय ठरवलेला नव्हता. मी आपल्या अपक्ष निवडणूक लढवण्यात ठरवला. परंतु आता मी अनेक नेत्यांशी संपर्कामध्ये आहे, अनेक नेत्यांना भेटलो आहे. एखाद्या पक्षाचं तिकीट भेटलं तर त्या पक्षाचे नेता भेटतो, एखादी सभा होती, त्या निमित्ताने मी पक्षासुद्धा विनंती करतो आहे. त्या संदर्भात मी पक्षांना विनंती करणार आहे. शेवटी नाही पक्ष म्हणले तर जनता जनार्दन हाच पक्ष ठरवून मी निवडणूक लढवणार आहे. जर एक वर्षापासून तयारी केली मला ही निवडणूक लढवायची, म्हणजे मी कुठंतरी नेत्यांशी चर्चा करूनच ही पाऊल टाकलं असेल, मोठ्या नेत्यांशी कुठंतरी बसलो असेल, बोललो असेल, मला काहीतरी त्याच्यामधून जाणवलं असेल की आपल्याला हे निवडणूक लढवायसाठी वातावरण चांगलं आहे, लोकांची भावना चांगली आहे, लोक एका लोक एका एका गोष्टीला त्या ठिकाणी कटळलेले आहेत. म्हणून मी आता अनेक नेत्यांशी चर्चा केली, पण ते आज तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला निवडणूक जवळ आल्यानंतर सगळा कार्यक्रम उघडा होईल.
राहुल जगताप यांच्या बारामती भेटीबद्दल बोलताना शेलार म्हणालेत की महाविकास आघाडीमधील तीनही पक्षांचे इच्छुक आपापल्या पक्षश्रेष्ठींना भेटले, तसंच जगतापही शरद पवारांना भेटले. मी कोणत्याच पक्षात नसताना मी देखील भेटलो. एवढंच काय, महायुतीमधील इच्छुक शरद पवार यांना भेटून आलेत, असंही शेलार यांनी सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.